माणुसकी मेली, दरवाजात अडकला प्रवाशाचा पाय, चालकाने थांबवली नाही बस, धक्कादायक घटनेचा व्हिडिओ झाला व्हायरल. बस प्रवास हा दिवसेंदिवस अवघड होत चाललेला आहे. प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, पण बसची संख्या अपुरी पडत आहे. त्यामुळेच प्रवाशांना गर्दीमध्येच प्रवास करावा लागतो. बी आर टी एस बस सेवा सुरू झाल्यानंतर नव्या बस रस्त्यावर दिसू लागल्या. या बसचे दरवाजे स्वयंचलित असतात आणि त्यांचे नियंत्रण चालकाच्या हातात असते. या दरवाजातून चढ उतार करणे अनेकदा धोकादायक ठरते, कारण दरवाजे अचानक बंद होतात, ज्यामुळे प्रवाशांची बॅग तर कधीकधी खुद्द प्रवासी या दरवाजात अडकतात. अशातच एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका प्रवाशाचा पाय दरवाजात अडकला आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका बी आर टी एस बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशाचा पाय दरवाजामध्ये अडकलेला दिसत आहे. प्रवाशाचा पाय अडकला असून बस भरधाव वेगाने धावते आहे. प्रवाशाची सुटका करण्यासाठी चालक कोणताही प्रयत्न करताना दिसत नाही. हे अत्यंत धक्कादायक आहे. व्हिडिओच्या शेवटी बी आर टी एस बसचा बस स्टॉप दिसत आहे, पण हा प्रवासी आधी बस स्टॉपपासून तसा शांतपणे उभा असल्याने दिसत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरती खुशबू जर्नी नावाच्या पेजवरती शेअर करण्यात आला आहे. कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की Surat B R T S बसमधील एका घटनेने एका प्रवाशाचा पाय बसच्या दरवाजात अडकला, पण चालकाने दरवाजा उघडला नाही, ज्यामुळे प्रवाशांची गैरसोय झाली की शिवाय त्याचा जीव धोक्यात टाकून प्रवास करावा लागला. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. एका युजरने कमेंट करत म्हटलं की चालकाला पकडा आणि पोलिसांकडे सोपवा, तर दुसऱ्याने म्हटलं आहे चालकाचे लायसन रद्द करा, कारण अशा प्रकारे प्रवाशाबरोबर हे काम होणं खरोखरच एक निंदनीय आहे. तर तुमची या घटनेवरती प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.